रामचंद्र भगवान की जय.
पवन सुत हनुमान गोपाळ बाबा महाराज की श्री गणेशाय नमः.
महाराज की जय. जय.
सादरे शोधिता घर हनुमान दशकला तोरा कुंभकर्ण मातोरा निशाचर पौडला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. सर्व ज्ञानवंत गुणवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न श्रोते मायबाप माता मावल्या लहान थोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. संत सद्गुरू भगवान बाबा, संत सद्गुरू माऊली दादा, भक्त शिरोमणी हनुमानजी यांच्याही चरणावरती साष्टांग लोटांगण घालून ज्यांच्या दरबारामध्ये ही भावार्थ रामायण कथा आपण श्रवण करत आहात अशा गोपाळ बाबांच्या चरणावरती नतमस्तक होऊन तुम्हा सर्व साधू संतांच्या चरणावरती नतमस्तक होऊन या ठिकाणी वेड्यावाकड्या शब्दामध्ये कथेचं अनुसंधान सांगण्याचा प्रयत्न करील. कथा गोड आहे. हनुमानजी ज्या कार्यासाठी गेले सादर शोधिता, सर्व कार्यामध्ये सादर झालेले आहेत, तत्पर झालेले आहेत, परंतु अचानक अशी अवाढव्य ही आकृती पाहिली कुंभकर्णाची, ही सर्व अवस्था पाहिली. कोणत्या अवस्थेमध्ये कुंभकर्ण महाराज झोपलेले आहेत. हनुमानजीने विचारच केला, काय ब्रह्मदेवाची म्हणले निर्मिती असेल, अशी आकृती निर्माण केली. दचकले महाराज त्या ठिकाणी. अनेक राक्षस पाहिले होते, हनुमानजीला काही वाटलं नाही, पण कुंभकर्णाकडे पाहिल्याच्या नंतर बुद्धिमत्ता वरिष्ठ असणारे हनुमानजी, परंतु त्यांनाही विचार पडला. काय विचार पडला नाथ बाबा पुढे सांगता,
दीर्घ करिता महाघोरणा देखो नेले की अंबारा, शंका केली आहे समोर कानी उत्तर पडेना,
कानी उत्तर पडेना. शंक केली या समोर, मोठ्यानं आरडलं त्याच्या समोर म्हणले तरी कानामध्ये त्याचा आवाज जात नव्हता. त्यानं जर घोराय चालू केलं, घोरण्याची पद्धत भरपूर आहे ना महाराज, घोरायल्यावर माणसं बघा शेजारच्या माणसाला झोप येऊ देत नाही. इथं कुंभकर्ण महाराज होते, घोरायचं लागले तर सर्व गगन आकाश वापून जात होत. नाथबाबाचे शब्द आहेत, नवरस भरवी सागरू, नवरस भरलेले भावार्थ रामायणामध्ये. फक्त आपल्याला घेता आले पाहिजे कोणत्या रसामध्ये कोणतं वर्णन आहे, कुठला रस कुठे आहे. नाही तर ववी चालली अद्भुत रसामध्ये, ववी चालली करुणा वचन असणार आहे आणि मग वक्ता सांगतोय ऐका या ठिकाणी काय झालं. आता काय माझं काही चुकत असलं तर सांगा, बरोबर आहे. गुरुजी समोर बसलेले आहेत आणि काय होतंय असं काही सुज्ञ माणसं असले अनुभवी तर त्यांच्या समोर दोन शब्द बोललेले काही कामी वाटते. तर मी तर सांगत असतोय बाप्पा, शंभर जणांना आपल्याला बाकीचे वावा करून उपयोग नाही. सुज्ञ दोन माणसं म्हणलं का जमलं महाराज चांगलं, एवढं जरी म्हणलं का खरी परीक्षा आपली तिथं असते. तसं हनुमानजी ते घोर करत होते, घोरत होते कुंभकर्ण महाराज. आणि त्यावेळेस विचार केला, गगनामध्ये जर आवाज दुमदुमतोय, याच्या समोर किती वरडल्यावर याला आवाज जाणार आहे, हे कधी जागृत होणार आहे आणि कधी याच्याबरोबर आपला संवाद होणार आहे, असा विचार हनुमानजीला.
श्वासोश्वासाच्या अवंती शतानु नाही.
वय, मागे गेल्या.
बरोबर ना, शंभर नव्याण्णव जाते तर शंभर त्यांनी घेतली, एकशे एक चालू आहे ना.
शतानुशतानुवर्ती तीच वळी आली. हा, घ्या घ्या.
हे नव्याण्णव.
घ्या घ्या घ्या.